नानी नानी परदेसिया.
Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. इथे माझी सकाळची धावपळ चालली आहे. पियाचा टिफिन ब्रेकफास्टसाठी इथे पोहे बनवणं चाललेलं आहे. माझी ना आधी एक असे म्हणजे विचार होते माझे अबाउट कढाईच्या बाबतीमध्ये बोलते मी, की मी ना म्हणजे मला माहिती होतं की ॲल्युमिनियमची कढई मी यूज करणं बंद केलं पाहिजे आणि मला बऱ्याच वेळा कमेंटमधून सुद्धा हे बऱ्याच लोकांनी सांगितलं की ॲल्युमिनियम यूज करू नको. माझ्याकडे हळूहळू करत मी 1-2 अशी कढई घेतली होती, पण मी ॲल्युमिनियमची कढई घरामध्ये यासाठी ठेवली होती दोन पदार्थांसाठी. एक म्हणजे पोहे आणि दुसरं म्हणजे भेंडी. मला असं वाटतं की पोहे ना म्हणजे जरा जाड कढई असली ना की मग पोहे त्याच्यामध्ये चिटकत नाही आणि मग असे थोडे असे कडक होत नाही ते, आणि मग चांगली बेस तिचा स्ट्रॉंग असला ना की मग पोहे चांगले बनतात आणि चावायला पण लवकर चावले जातात अशा हिशोबाने. आणि म्हणजे भेंडीचं पण हे व्हायचं की भेंडी पण मग जळायला लागते जर बारीक कढई असली तर. आणि माझी जी ॲल्युमिनियमची होती ना त्याच्यामध्ये भेंडी खूप छान बनायची म्हणून मी तिला राखून ठेवली होती. पण माझा आता तो जे काही विचार होते ना ते अगदी बदलून गेले आहेत या कढईमुळे. कारण ही तर तसं मला कोलॅबरेशनमध्ये मिळाली होती, पण खरंच कढई खूप छान आहे. म्हणजे कुठलीही घ्या तुम्ही कुठल्याही कंपनीची, पण जिचा बेस म्हणजे कढई अशी खूप जाड जर असली ना तर मग आपण काही पातळ भाज्या तर बनतातच, पण मग सुक्या भाज्या बनवल्या ना तरी पण त्या जळत नाही. चला असो, कढईचं कौतुक खूप झालं. आज मी पियासाठी इथे म्हणजे शेवची भाजी बनवली होती तिच्या आवडीची आणि तिचं टिफिन पण इथे तयार करते. आणि टिफिनमध्ये मी तिला एक जो आहे ना छोटा लाडू देत असते, ड्रायफ्रूटचा लाडू. म्हणजे ती घरी जरी तिने जरा नाही म्हटलं ना की मला नाही खायचं, कारण मूडवर डिपेंड असतं मुलांचं, कधी त्यांना आवडतं कधी काही आवडत नाही. आणि ही प्लेट पण मला प्रमोशनसाठीच आलेली होती आणि तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर देखील केला मी. चला असो, मस्त नवीन प्लेटमध्ये इथे पियाला पोहे दिलेला आहे.
तकदुम तकदुम तान नान नाना नहीं परदेसिया है तेरे प्यार में
जब से
झनकार से हुई है.
असू दे, असू दे, नाही येत कसं म्हणत होती पण तकदुम तकदुम ना नाही ना.
नानी नानी परदेसिया.
एक्झाम आहे आज, प्रॅक्टिकल.
प्रॅक्टिकल झाली ना.
हिंदीचं काय आहे आज? टेस्ट आहे, ओरल आहे आज.
हा. नाही.
मग आणि सॉन्ग म्हणते तकदुम तकदुम
लिहायचंय. झालंय माझं.
मी बोलू का एखादा वर्ड बोलते आणि तो लिहून दाखवतो.
हा.
पोनी घालता घालता बऱ्याच गप्पा पण झाल्या आमच्या आणि तुम्हालाही ऐकवल्यात आम्ही आणि मस्त तयारी झाली. त्यानंतर ब्रेकफास्ट वगैरे तर आधीच झाला होता, टिफिन वगैरे एव्हरीथिंग पॅक आहे आणि पिया आता चालली आहे मस्त स्कूलला. 3 वाजेपर्यंत मला काही टेन्शन नाही. आणि बघा पहिले काय व्हायचं माहिती आहे का, म्हणजे ती जेव्हा ती असं स्वेटर वगैरे तिचं घालायची ना, तिचं असं असायचं की मम्मा तू सॉक्स आणून ठेव, शूज आणून ठेव आणि मग मी जे आहे ते घालते. पण आता तिचं असं असतं, कालपासून मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलंच की मी ते शूरॅक जे आहे ते त्याच्या जागेवर शिफ्ट करून घेतलेलं आहे. तर ती आता मला सांगते की मम्मा थांब, मी माझं माझं घेऊन येईल. म्हणजे तिची एक्साइटमेंट अशी असते की तिच्या हाताने जाईल, मग तिच्या हाताने घेईल. बाहेर बाहेर कुठे जायचं असलं ना तरी पण मी हळूवारपणे ते डोअरती उघडते, त्याच्यातून मस्त काढते, व्यवस्थित चप्पल झटकून त्यामध्ये ठेवते. आणि हा कोपरा मी तुम्हाला यासाठी दाखवत होती की तिथे नाही मला असं वाटतं की एखादा स्टूल जो आहे ना तो घेऊन घ्यावा. म्हणजे तिला आता बघा ती उंबरठ्यावर बसून जी होती ना शूज घालत होती, तसं बसलं नाही पाहिजे, पण मग ऑप्शन नसतं म्हणून ती तिथेच बसून घेते. तर मला असं वाटतं की छोटा एक स्टूल घ्यायचा जेणेकरून मग तिला बसता येईल किंवा शूज वगैरे घालायचे असले तर मग बरं पडतं एखादा स्टूल असला तर. आता बघूया त्याचा नंबर कधी लागतो. ती गेल्यानंतर म्हटलं चला घरातली थोडी कामं करूया. आता जसं बघा मी तुम्हाला सांगितलं, जशी मी कढाईच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगितलं की ती मला कोलॅबरेशनसाठी आलेली होती, तसे अजून बरेच भांडे आले आणि त्या व्हिडिओमध्ये 2-4 निगेटिव्ह कमेंटही होत्या की म्हणजे त्या पद्धतीने तू कोलॅबरेशन करते असं नको करत जाऊ, किंवा तू गोष्टी घ्यायला एवढं जे आहे ते कंजूशी करते आणि एवढे मोठे मोठे महागडे प्रोडक्ट घेतलेले आहेत, ॲटलिस्ट तू असं नको सांगू की ते जे आहेत तू स्वतः घेतले. तसं काय होतं माहिती आहे का, आपण एखाद्या प्रमोशनसाठी हो म्हणलो ना तेव्हा फक्त आपण हो म्हणत असतो, पण जेव्हा व्हिडिओ बनवायची वेळ येते ना तेव्हा खूप काही गोष्टी ते त्यांच्या पद्धतीने आपल्याकडून करून घेत असतात आणि हे प्रत्येक क्रिएटरसोबत होत असतं. म्हणजे जरी मी माझ्या पद्धतीने एखादं प्रोडक्ट तुमच्यापर्यंत शो करण्याचा प्रयत्न केला ना तर ते अलाउ करत नाही. बऱ्याच वेळा ती स्क्रिप्ट असते तशीच फॉलो करावी लागते आणि हे प्रत्येक क्रिएटरला करावंच लागतं. पण तरीही माझी जी काही ऑडियन्स आहे आणि त्यामधून बरेच तुम्ही लोकं असे आहात ना की मी माझं जी काही ग्रोथ आहे ती बघून आनंदी होत असतात, त्यामुळे मला त्या 2-4 कमेंटचा खरं काही फरक पडत नाही. पण हो, जेन्युअनली कोणी मला असं कन्सर्न केलं आणि त्यांचं असं म्हणणं असेल तर मला असं वाटतं की यार चुकीचं समजून घेता आहे आपल्याला, आपण चांगल्या पद्धतीने सांगितलं पाहिजे. मी प्रमोशनच्या बाबतीत तुमच्यासोबत नक्कीच एखादा छान व्हिडिओ बनवेल, कारण काय होतं की जे यूट्यूबर्स असतात ना त्यांना बऱ्याच गोष्टी माहीत असतात, पण जे व्ह्युअर्स असतात ना त्यांना त्याच्यामधल्या गोष्टी एवढ्या माहीत नसतात. पण नक्कीच मी त्यावर डिटेल व्हिडिओ बनवेल आणि का असं करावं लागतं ते पण तुम्हाला समजेल. म्हणजे पण मला एकच सांगायचं आहे की एक छोटासा व्हिडिओ, एक नॉर्मल डेली रुटीनचा व्हिडिओ आणि एखादा प्रमोशनचा व्हिडिओ यामध्ये जमीन आणि आसमानचा फरक असतो. इतका जीव घेतला जातो ना तेव्हा कुठे तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो आणि त्याच्यावर जर 2-4 अशा निगेटिव्ह कमेंट आल्या ना खूप जीव जातो. चला असू द्या, बोलूयात त्याच्यावर आपण काहीतरी डिटेलमध्ये. हे ड्रावर जे बघताय ना तुम्ही, याच्यात एवढी बारीक बारीक डस्ट आहे ना, तर ती मी व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन करून घेणार आहे. खरं तर मी आधी कापडानेच क्लीन करून घ्यायची, पण म्हटलं आहे आपल्याकडे, चला यूज करून घेऊया.
आणि काय होतं, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे गोष्टी असतात पण त्या आणायच्या आणि त्यांना यूज करायचा देखील आपल्याला कंटाळा येतो. पण मी आज मनावर घेतलं, म्हटलं करतेच हे ड्रावर वगैरे क्लीन, तर बारीक बारीक त्याच्यामध्ये पूर्ण डस्ट जी असते ना ती पण होडली जाते. मग म्हटलं मग थोडं व्यवस्थितच करूया, कारण आता दिवाळी येते म्हटल्यावर सगळ्यांचीच जी आहे ती क्लिनिंग मोड ऑन होणार आहे आणि सगळ्याच बायकांची क्लिनिंग चालू होईल. मी म्हटलं एकाच टायमाला जास्त गोष्टी न करता जे आहे थोडं थोडं करून घेऊया. आणि हो, अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची राहिली. ज्या छोट्या छोट्या बरण्या मी आता वॉश करत होती ना, त्यांच्या झाकण्यांना मी काळा पेंट घरीच दिला होता आणि बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर केलं आहे मी. तर त्या माझ्या सगळ्या खाली झाल्या होत्या, कारण मला काही काचेच्या बरण्या मिळालेल्या होत्या, त्याच्यामध्ये मी ते सगळं सामान ओतून घेतला होता. पण असं बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी आहेत माझ्याकडे, म्हणजे डाळी म्हणा किंवा मसाले म्हणा वेगवेगळे, ते मी सगळं पिशव्यांमध्ये पॅक करून ठेवलं आहे. आणि मग जेव्हा लागतं ना तेव्हा एक एक पिशवी काढून त्यामधून घ्यावं लागतं. पण आता एक्स्ट्राच्या बरण्या झाल्या म्हटल्यावर मग मी यांना वॉश करून घेतलं आहे, म्हणजे 1-2 दिवसात आरामात सुकतील, कारण वातावरण असं आहे की पाऊसच चालला आहे अजूनही. म्हणजे सुकलेले असले की जसं मला पुढे वेळ मिळाला तसं मी त्यांच्यामध्ये सामान जो आहे तो ठेवून घेईल. आणि मी आता हे बाकीचं सगळं आवरून घेते. कालचा शू रॅकचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल ना, त्यामध्ये मी असं म्हणली होती की पियाच्या पप्पांनी मला एक आयडिया दिली की ह्या कुंडीमध्ये मी कुठलं झाड लावलं पाहिजे. फायनली त्यांचं ऐकून मी आजच लगेच शिफ्ट करून घेतलं. तर मी ना याच्यामध्ये जे आहे ना फिलोडेंड्रॉन लावून घेतलं आहे. माझ्याकडे एका छोट्या कुंडीमध्ये मी त्याची कटिंग लावली होती, पण आता पावसाळा चालला आहे त्यामुळे ते खूप छान ग्रो झालं होतं आणि त्याच्या रूट्स पण त्या कुंडीच्या बाहेर यायला लागल्या होत्या खालून वरून. म्हणून म्हटलं त्याला शिफ्ट करणंही गरजेचं होतं, म्हणून मी याच्यात लावून घेतलं. कारण फिलोडेंड्रॉनला काय होतं ना, खूप जास्त अशी उन्हाची गरज नसते त्याला, थोडं फ्रेश त्याला म्हणजे असं उजाड असतं ना त्यामध्ये पण ते ग्रो करतं आणि ते ठेवल्यानंतर पूर्ण तेवढ्या एरियाचा लुक पण खूप छान दिसायला लागला आता. आणि खरंच कुठली अशी छोटी मोठी वस्तू असू द्या बघा, चेंजेस केले ना की मन प्रसन्न होऊन जातं. आणि चला म्हटलं बाल्कनीचा जो आहे ना तो फ्रेश लुक तुमच्यासोबत शेअर करते. गुलाबाला मस्त फूल आलं आहे, छोट्या छोट्या कड्या आहेत त्या पण आता उमलतील. आणि जास्वंदाला मोठी मोठी 3 फुलं आलेली आहेत, म्हणजे अगदी आपला जो पूर्ण हात असतो ना त्याच्यापेक्षा सुद्धा मोठी फुलं आहेत ती. खूप छान वाटतं असं सगळं बघून. बऱ्याच वेळा मला बोलतात बरेच जण ज्यांना इंटरेस्ट नाही की गार्डनिंगचं तू खूप बोर करतेस तेच दाखवते, पण मला ते आवडतं आणि मला असं वाटतं की जे 4 लोकं माझ्यामुळे ह्या गार्डनिंगमुळे त्यांना आनंद मिळतो ना त्यांना दाखवलं पाहिजे. आणि तुमच्या सजेशनवरून मी मागे एक जे होतं ना स्टँड मागवलेलं होतं कपड्यांसाठी, त्याची क्वालिटी काही एवढी चांगली नव्हती म्हणून रिटर्न केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही यालाच पुन्हा ऑर्डर केलं होतं, म्हणजे आता तुम्हाला जे दिसतंय ते, पण ते त्यांनी अचानक 7-8 दिवसानंतर कॅन्सल केलं. मग आता ऑफर चालली होती, म्हटलं आता बघूयात आता येतं की नाही, पण याचे रिव्ह्यू पण खूप छान होते म्हणून मी याला मागवलं आणि लिटरली खरंच खूप छान आहे हे. म्हणजे त्याचं क्वालिटी जे आहे ना, मटेरियल वगैरे चांगलं होतं. I think 1200-1300 रुपयाला काहीतरी मिळालं ते. आणि फायनली माझ्याकडे आता कपड्यांचं स्टँड आहे, म्हणजे तुम्हाला आता कपडे टाकताना दिसेल मी, पण याच्यावर टाकताना दिसेल. आणि बरेच लोकं मला असे डिटेलमध्ये सांगायचे कमेंट्समध्ये की त्यामुळे तुझ्या बाल्कनीचा पण लुक जो आहे ना तो खराब दिसतो, तुझी झाडं एवढी छान आहे, तुझी बाल्कनी एवढी छान आहे, कपडे टाकले की मग दिसायला व्यवस्थित दिसत नाही. मला पण ते ॲग्री होती मी, पण असं असतं ना की जेव्हा आपलं मन आपल्याला आतून सांगतं की हो या गोष्टीसाठी आपण इन्व्हेस्ट केले पाहिजे, मग आपण तेव्हाच करतो. आणि फायनली चला म्हटलं घेऊन टाकूयात. तर जवळजवळ एकदा कॅन्सल झालं, एकदा घरी आल्यावर क्वालिटी चांगली निघाली नाही, पण ठीक आहे, आता एक चांगल्या क्वालिटीचं स्टँड मिळालेलं आहे आणि कपड्यांचा प्रॉब्लेम जो आहे तो माझा सॉल्व्ह झालेला आहे.
आणि काय आता हे
हे ना फोल्डर आहे, हे जे आहे ना हे याला याच्यामध्ये पिंच आउट करायचंय.
Pinch out.
हा, आणि याला डेकोरेट करायचंय.
ओके. आणि ए बाई, मी काहीच करणार नाही.
नाही मला जमलं.
हा, तू तुझं करायचं, मला असं काहीच सांगायचं नाही.
ते काय याच्यामध्ये पेपर टाकू शकतो.
तरी हा माहिती मला, ते फोल्डर्स आहेत ते. गेली ना मी पण शाळेत पिया, माहिती ना मला पण. मी मुद्दामूनच हे एकदम फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला दाखवलं, कारण ते फास्ट फॉरवर्डमध्ये केल्यानंतर मलाच एवढं हसायला येत होतं. म्हटलं चला एवढं डीपली सिरियस व्हिडिओ न बनवता थोडं फनी पण होऊन जाऊ देत, म्हणून मी अगदी पटपट पटपट जो आहे तो तुमच्यासोबत शेअर केलं. खूप नाटकं चालली होती तिची, इतकुसच लागलं होतं तिला, पण खूप तोफान करून सांगणं चाललं होतं की मम्मा मला लागलं आहे. आणि आता म्हटलं काय ही त्याच्या बदल्यात काय मागेल माझ्याकडून काय नाही, पण मी अगदी कॅज्युअली घेतलं तिला आणि केलं हँडल. तयारी वगैरे केली, तिला ट्युशनला पाठवलं आहे आणि इथे थोडं मला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं होतं किचन. 3:30 वाजलेत आणि मी आता किचन आवरायला आली, कारण जेवण झाल्यानंतर ना तेवढी भांडी फक्त त्या बेसिनमध्ये ठेवली की त्याच्यानंतर काही वेळ मिळत नाही मग, नाहीतर मग व्हिडिओच्या कामांना उशीर होतो. म्हणून मग कधीतरी अगदीच मूड असला की नाही मला तर पहिले माझं किचन क्लीन करायचं आणि मगच बाकीचे कामं करायचे, मग त्या दिवशी किचन क्लीन होतो. नाहीतर मग असं होतं की चला बाबा आज जाऊ दे, आज पहिले ही कामं करूयात. जसा मूड असला तसं, म्हणजे गो विथ फ्लो म्हणतात ना तसं, जसा फ्लो असला तसं वाहून जायचं. ज्या दिवशी जे वाटतंय त्या दिवशी ते करायचं, कारण सगळं मनासारखं करण्यासाठी आपल्याकडे वेळ पाहिजे आणि महत्त्वाचा तो माझ्याकडे खूप कमी आहे. चला मी आता शॉर्टमध्ये तुमच्यासोबत ना एक कपड्यांचा हॉल व्हिडिओ शेअर करते जे मिंत्रावरचे आहेत. माझ्याकडे 4 Kurta सेट फ्लिपकार्टवरचे पण आहेत, पण मी त्या 4 ज्या आहेत ना तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, नाहीतर मग हा व्हिडिओ खूप मोठा होतो. तर मी हे सगळे रीलसाठी मागवलेले होते, पण मला तुमच्या कमेंट्स येतात की नाही तू व्लॉगमध्ये जे आहे ना क्विकली ॲड करून देत जा, आणि तुमच्या सांगण्यानुसार मी हे ॲड केलेलं आहे. तर इथे बघा मी जो घातला आहे ना त्यासारखाच हा एक आहे आणि मी हा मिशोवरून घेतला होता, पण तो तिकडे भरपूर म्हणजे 2-3 वर्षापासून अवेलेबलच नाही आहे. आणि मला अजून पण कमेंट येतात की हा ग्रीन ड्रेसची जी आहे ना आम्हाला लिंक पाहिजे म्हणून, तर मी हा मिंत्रावरून मागवलेला आहे. सेम तसाच आहे, फक्त हाईटमध्ये ना थोडा छोटा आहे आणि कलरमध्ये थोडा डिफरन्स आहे, बाकी एव्हरीथिंग सेम आहे. त्याचं गळा वगैरे सगळं सेम आहे, फक्त म्हणजे माझ्यासारखी कमी हाईट असेल ना तर नीपर्यंत येईल तो, नीच्या खालीपर्यंत जातो, पण मधलं जे अस्तर आहे ना ते थोडंसं शॉर्ट आहे त्याचं. बाकी हा थोडा लॉंगमध्ये होता. तुम्हाला हवं असेल तर सगळ्या प्रोडक्टची links मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, प्रोडक्ट टॅग देखील केलेले आहेत आणि कसा दिसतोय घातल्यावर हे मी तुम्हाला एका साईडला इथे लावून दाखवते. मागच्या वेळेस मी असं घालून कसं दिसतंय ना हे मी म्हणजे व्हिडिओमध्ये ॲड करायचंच विसरून गेली होती, पण आता आठवणीने करते मी ते. आणि त्यानंतर हा एक Kurta सेट आहे, व्हाईट कलरमध्ये आहे आणि असं त्याच्यावर एलिफंट आणि छत्री असं काहीतरी त्यांनी मस्त डिझाईन केलेली आहे. त्याचं पॅटर्न गळ्याचं थोडंसं वेगळं आहे आणि मी स्मॉल साईजमध्ये मागवलेला आहे, पण मला थोडासा लूज होईल हा, घातल्यावर पण तुम्हाला दिसतंच इथे थोडा लूज होईल. आणि त्याची पॅन्ट आणि Kurta दोघांचं अगदी पॅटर्न सेम आहे, कलर पण एकदम सेम आहे, डिझाईन सेम आहे त्यावर. अशा पद्धतीने कापड तर तसं चांगला आहे त्याचा, एक्झॅक्टली प्राईस तर मला आता आठवत नाही आहे, पण ठीक आहे. मला असं वाटतं की मिंत्राचं काय होतं ना, थोडंच प्राइसी असतात कपडे, पण मग क्वालिटी खूप छान निघते. तसं मिशोच्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळा असं होऊन जातं की आपल्याला वाटतं तिथे इमेजमध्ये की खूप छान आहे असं, पण तो आल्यावर कळतं आपल्याला की हा काहीच कामाचा नाही आहे. आणि म्हणूनच त्यासाठी हॉल व्हिडिओ आपण रिकमेंड करू शकतो की चला बघून आपण घेऊयात म्हणून. आणि मी नेहमीच मिशोचे पण बरेचसे कपडे तुमच्यासोबत रीलमधून शेअर करत असते. आणि हा बघा मेहंदी कलरचा आहे, मेहंदी कलर आणि व्हाईट कलरमध्ये असं त्यांनी जे आहे पॅटर्न बनवलेलं आहे. छान आहे. 3/4 साईजच्या स्लीव्ज आहेत आणि जो व्हाईट कलरचा याच्या आधी दाखवला ना मी तुम्हाला, त्याला स्लीव्ज नव्हत्या, तो स्लीवलेस आहे, त्याला आतून पण स्लीव्ज नाही आहेत, म्हणजे तुम्हाला नंतर पण लावता नाही येणार. आणि याचे बटन्स वगैरे ओपन होतात, म्हणजे फीड वगैरे करायचं असेल तर मला असं वाटतं की मग हा तुम्हाला कामात येईल. तशा हिशोबाने तुम्ही बघत असाल तर हा Kurta घेऊ शकता. यांचंही सेम पॅन्ट आणि Kurta दोघांचा अगदी सेम टू सेम आहे, पॅटर्न सेम आहे, कापड सेम आहे. आणि याची पण प्राईस काहीतरी 1000च्या अराउंड काहीतरी होती किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल. आता सेल चालला आहे म्हणून मी ज्या प्राईसमध्ये घेतलेले आहेत त्यापेक्षा तुम्हाला कमीमध्ये मिळतील. आणि हो, हे हॉल व्हिडिओ आहेत, हे सगळे कपडे मी माझ्यासाठी ठेवत नाही, तुम्हाला दाखवून मी यांना रिटर्न पाठवत असते. आणि हा लास्ट हा पूर्ण Kurta दुपट्टा सेट आहे, मस्त असा एकदम ब्राईट कलरमध्ये. इथे तुम्हाला प्रकाश थोडा उलट्या साईडून येतोय ना, त्यामुळे थोडं भुरसट दिसतंय, पण खूप ब्राईट असा कलर आहे याचा, वाईन कलर म्हणतो ना तसं. 3/4 साईजची स्लीव्ज आहे याची, स्लीव्जवर पण एक त्यांनी लेस लावली आणि इथे नेकवर पण खूप छान मस्त डिझाईन केली आहे अशा पद्धतीने. आणि एक लाईट कलरमध्ये असं आपण काय म्हणतो ग्रे कलर म्हणू शकतो त्याला, त्याच्यामध्ये जे आहे ना त्याची पॅन्ट आहे, पॉकेट्स आहेत त्याला आणि ओढणी पण खूप सुंदर आहे याची, मस्त आहे, म्हणजे कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. तसं घातल्यावर तुम्हाला इथे दिसतंय कसं दिसतंय म्हणून, पण खूप छान दिसतं कॉम्बिनेशन हे. चला आता मिंत्राचे कपडे मी तुम्हाला पटपट दाखवले, पण उद्याचा व्हिडिओ देखील नक्की बघा. मी त्याच्यामध्ये तुमच्यासोबत जे फ्लिपकार्टवरून कुर्ते मागवलेले आहेत ते शेअर करेल. छान अफोर्डेबल प्राईसमध्ये आहेत, क्वालिटी छान आहे, म्हणूनच मी तुमच्यासोबत हे सगळं शेअर करत असते. चलो बॅक टू the routine. खूप उशीर होऊन जातो या छोट्या छोट्या गोष्टींचा व्हिडिओ रेकॉर्ड करायचं म्हटलं तर, पण काही हरकत नाही. चला मी आता इथे रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आलू पराठा बनवायचा आहे मला. आणि मागच्या वेळी मला जेव्हा तुमच्यासोबत आलू पराठ्याची रेसिपी मी डिटेलमध्ये शेअर केली ना, मला 3-4 कमेंट आल्या होते की त्याच्यामध्ये बडीशोप बारीक कुटून टाकायची किंवा बडीशोपचं पावडर आपण घालू शकतो. म्हटलं चला आज आपण ट्राय करूयात, कारण त्याच्यानंतर मी एकही वेळा बनवलेला नव्हता, तर आज बनवत होती म्हणून सगळी प्रोसिजर अगदी सेम आहे, फक्त त्याच्यामध्ये मी तुमच्या सांगण्यानुसार बडीशोपचं पावडर करून टाकते. कुटून घेतली मी अशी दरदरीत थोडी आणि त्याच्यामध्ये टाकते. आणि मिरची मी काय केली नाही ह्यावेळेस, कारण मागच्या वेळेस मी मिरची बारीक कापून टाकली होती, मग ती पिया काढत बसते त्याला, म्हणून मी मिरची आणि थोडंसं त्यामध्ये अद्रक वगैरे जे होतं ना असं थोडं बारीक करून घेतलं. म्हणजे पेस्ट टाकली की मग काही काढायची गरज पडत नाही, नाही तर मग एक मिरची चुकून तोंडात गेली ना मग ते हा हा हू हू जे होतं ना, बापरे इतकं पाणी पिलं जातं मग की विचारूच नका. म्हणून मी ह्यावेळेस बारीकच करून टाकली. आणि आता चला मस्त इथे पराठा बनवून घेते. आणि ह्या तव्यावर मी पहिल्यांदा पराठा बनवणार आहे. चपाती तर छान बनतेच, पण पराठा पण छान बनेल याची खात्री आहे मला. बाकी तुमच्यापैकी मला बऱ्याच जणींनी तवाविषयी देखील जे होतं ना कमेंट केल्या होत्या. म्हणजे कास्ट आयरनचा घ्यायचा मला काही प्रॉब्लेम नाही, पण तो थोडा कॉस्टली पण जातो. आणि म्हटलं डायरेक्ट त्याच्यावर स्विच करण्यापेक्षा आधी हा यूज करून बघूया. हा 499 रुपयाचा का 399 रुपयाचा मी डीमार्टमधून घेतलेला आहे. मला एक्झॅक्टली प्राईस लक्षात नाही. नॉनस्टिक आहे हा. I know nonstick हे हेल्थसाठी चांगलं नसतं, पण डायरेक्ट जे आहे तिथपर्यंत म्हणजे कास्ट आयरन घेणं मला थोडं अवघड वाटत होतं, म्हणून मी हा घेतला. अदरवाईज मी याच्या आधी यूज म्हणजे माझ्याकडे लोखंडाचा देखील आहे, पण चपाती सॉफ्ट येते ह्या गोष्टीचा मला आनंद आहे. पण मी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या हेल्दी ज्या आहेत ते स्विच करण्याचा प्रयत्न करेल. मग ते काचेचे जार आहेत, स्टेनलेस स्टीलच्या कढाई आहेत किंवा मग आता तवा देखील आणि बाकीही दुसऱ्या गोष्टी पण मी करण्याचा प्रयत्न करेल. पण सगळ्या गोष्टी खूप लवकर होत नाही, वेळ लागतो त्यासाठी, कारण बजेटही आपल्याला बघावं लागतं. चला असो, माझा पराठा खरंच खूप छान बनला होता. ह्या तव्यावर पराठा पण खूप छान बनतो. आता फक्त डोसा बाकी आहे. तशा मला कमेंट आल्या की यावर डोसा बनत नाही, काहींच्या आल्या होत्या की बनतात. आता मी ट्राय करते आणि तुमच्यासोबत शेअर करेल. सो चला मग या मस्त अशा पराठासोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगाल. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.